शेवगाव येथील प्रवाशाची सोन्याची चैन चोरणारे दोघे पाथर्डी येथून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेत जेरबंद केले आहे. त्यांच्याकडून पंचावन्न हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मुद्दसर उर्फ मुज्जू सादिक सय्यद, रंगनाथ दिलीप गायकवाड असे जेरबंद केलेल्या चोरट्यांची नावे आहेत. त्यांना पुढील तपासकामी शेवगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. नंदकुमार दामोदर साबळे हे शेवगाव येथील स्टेट बँक इथून घरी जात असताना अज्ञात व्यक्तींनी सोन्याची चैन चोरून नेली होती. याबाबत त्यांनी शेवगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना हा गुन्हा मुद्दसर उर्फ मुज्जू सय्यद आणि त्याच्या साथीदार रंगनाथ गायकवाड यांनी केला असून ते पाथर्डी येथे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पाथर्डी बसस्थानक परिसरात सापळा रचून दोघांना ताब्यात घेत अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अंमलदार मनोहर शेजवळ, बापूसाहेब फोलाने, संतोष लोढे, रवींद्र कर्डिले, संदीप चव्हाण, संतोष खैरे, शिवाजी ढाकणे, मेघराज कोल्हे यांच्या पथकाने केली आहे.